त्यामुळे उद्या सकाळी ठीक 10 ते 12 या वेळेमध्ये स्वरभूषण संभाजी महाराज पवार यांचं काल्याचं सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. आज मंडपामध्ये बसायला जागा नाही, उद्याच्याला इकडं सुद्धा सगळं मंडप भरला पाहिजे. आणि आपण जे 4 दिवस कीर्तन श्रवण केलेत, उद्याचं कीर्तन श्रवण केल्यानंतर खरा आपल्याला सप्त्याचा आनंद मिळणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त संख्येने उद्या कार्यक्रमाला उपस्थिती लावायची आहे. उद्या जे काल्याचं अन्नदान आहे ते आपल्या गावातील नामदेव रामभाऊ कडू आणि श्री गणपत धोंडीबा कडू यांचं, हा गणपत धोंडीबा कदम, तर वयानुसार असं व्हायला लागले माझं, यांचं सौजन्य महाप्रसादासाठी आहे. आणि आज गावातल्या महिला मंडळींनी एक पण केलाय, मला सांगितलंय की महाराज कीर्तन झाल्यानंतर तुम्ही एक सूचना द्या, जे जागराचं अन्नदान आहे ते गावातील महिला मंडळी जेवढ्या आहेत, जोपर्यंत कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत आपल्या गावातील महिला त्यांची काही वर्गणी करणार आहेत आणि जोपर्यंत आपला कार्यक्रम 100 वर्ष पूर्ण होणार आहेत तोपर्यंत आपल्या गावच्या बायाच फक्त पंगत देणार आहेत जागराची. हा त्यांनी आज पण केलेला आहे. आणि महाप्रसादानंतर हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. हा म्हणजे कार्यक्रमाला जेवढ्या महिला काय येणार आहेत त्या सगळ्या महिलांना हळदी कुंकवाचा मान द्यायचा आहे आणि काल्याची समाप्ती करायची आहे. आता झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबाराया यांच्या चरणी अर्पण करतो. पंचक्रोशीतले मलठण असतील, राजगाव असतील, वाटलूज असतील, सगळे मंडळी या कार्यक्रमाकरिता हजेरी लावतात. आमच्या गावच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
काय केलं क्लिअर? बरं, चुकावतोय चुकावतोय मी चुकावतोय म्हणा. बरं झालं बघितलं आत्ता, राडा झाला. हा.
चला.
होतो की ठीक आहे, इथं बसतो मागे. आज ह्याच्या बसलो, तिथंच बसतो, तिथं बसतो रोज. हा.
आता किती वेळात होईल क्लिअर? किती वेळात क्लिअर होईल? बघ बघ.